आमदार असलम शेख यांच्या माध्यमातून मढ सिल्वर बीचचा होणार कायापालट. मढ सिल्वर बीचचे सुशोभीकरणाचे आमदार असलम शेख यांच्या हस्ते भूमिपूजन. ते आमदार असलम शेख माजी मंत्री यांच्या प्रयत्नाने मढ येथील प्रसिद्ध सिल्वर बीचचे सुशोभीकरण तसंच धूप प्रतिबंधक बंधाऱ्याच्या कामाचे आज रोजी माजी मंत्री आमदार असलम शेख यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. याप्रसंगी जागृत महाराष्ट्राशी बोलताना मढ वर्सोवा ब्रिज, मुलांना खेळण्यासाठी मैदान या संदर्भात माहिती देण्यात आली. तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आमचा मित्रपक्ष आहे, त्यांनी माझ्यावर टीका करणं अशोभनीय असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी कोळी बांधवांनी आमदार शेख यांच्या कार्याचं कौतुक केलं. तसंच जागृतशी बोलताना सांगितलं की या लोकसभेत आपला विजय हा निश्चित आहे.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. त्याचं उद्घाटन होतंय, किती दिवसामध्ये कामाला सुरुवात होणार आहे, काय सांगाल?
असं आहे की हा जे समुद्र किनारा आहे, आता वर्सोवा आणि मढचा ब्रिजचा काम होणार आहे आणि त्याला लागून जे रोड आहे त्याचाही वाढणीचं काम आम्ही चालू केलेलं आहे. अक्सा बीच, दानापानी बीच आणि सिल्वर बीच ही चांगली क्लीन बीचेस आहेत आणि इथे टुरिस्ट पण लोक येतात, तर त्यांची सुविधासाठी इथे आम्ही ब्युटिफिकेशनचं काम चालू केलेलं आहे. जसे पुढे जाऊन आमचे जे मच्छीमार बांधव आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्म सुकवण्यासाठी बांधतो, तसं हे पण इथे आपण काम करतोय. आणि या कामासाठी जे स्थानिक नगरसेवक होते सुतार मॅडम, तिनेही मला पत्र दिलं होतं आणि त्या टायमाला योगायोगाने हा पोर्ट खाता माझ्याकडे होता, म्हणून हा इकडची जागा आणि आदित्य साहेब जे होते इकडचे पालकमंत्री होते, त्यांनीही या कामासाठी फंड दिलेला आहे. त्यांचंही नाव घेणं नाही घेतलं तर बरं योग्य होणार नाही. तर हे सगळं मिळून जुळून आम्ही सगळं इकडचा एरिया डेव्हलप करत आणि लवकरात लवकर हे काम संपूर्ण पूर्ण होईल. मला वाटतं की माझ्या इलेक्शनच्या आधीच हे सगळं कंप्लीट होऊन जाणार.
याबरोबर आपण एक सर्वे करणार आहोत की या ठिकाणी स्पीड बोटी असेल याचं सुद्धा नियोजन करता येईल का, कारण पर्यटक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतात, या संदर्भात.
या संदर्भात ऑलरेडी जे स्पीड बोट वगैरे आहे टुरिझमला प्रमोट करण्यासाठी आम्ही याचा सर्वे केला होता, पण ही जागा योग्य नाही असं सर्वेमध्ये आलेलं आहे. अक्सा, दानापानी या जागेमध्ये पण बरेच ठिकाणी आतमध्ये जे आहे ना दगड वगैरे आहेत, तर त्यासाठी आम्ही परत एक सर्वे ठेवणार होतो, पण योगायोगाने सरकार गेली. पण प्रायमरी जे सर्वे आला त्यामध्ये ही जागा वॉटर स्पोर्ट्ससाठी योग्य नाही असं आलेलं आहे.
सर, काल जलवाहिनीचं उद्घाटन आपल्या माध्यमातून झालं, त्यामध्ये आपला जो मित्र पक्ष आहे शिवसेना विभाग प्रमुख यांनी आपल्यावरती आरोप केले होते की श्रेय घेण्याचं काम सुरू आहे आणि योग्य नाही आहे, निवडणुका डोळ्यासमोर आहेत, याकडे कसं पाहता?
नाही बघा, ॲज अ जनप्रतिनिधी सगळ्यांची कामं आहेत पाण्याची जलवाहिनी करायची, आणि हे त्यांनी आता बोलणं योग्य नाही, कारण जेव्हा ते पदावरती होते त्या टायमाला जर त्यांनी हे बोलले असते तर योग्य ठरलं असतं.
सर, आणखी एक महत्वाचं तुम्ही पाहिलात की या ठिकाणी जे तरुण मंडळी आहेत त्यांनी गेले अनेक वर्षापासून आपल्याकडे मागणी करतायत की मैदानाची मागणी करतायत, आतापर्यंत ते कुठे जागा उपलब्ध झालेली नाही आहे, त्याकडे कुठे दुर्लक्ष होतंय का असं वाटतं?
दुर्लक्ष नाही, खरं म्हणजे इथे आम्ही शासकीय जागा शोधत आहे आणि शासकीय जागा आजूबाजूला कुठे दिसत नाही आणि जी जागा आहे ती ऑलरेडी मॅनग्रोव्ह मध्ये आहे, तर तिकडे डेव्हलप करणं एवढं सोपं जाणार नाही. आणि ऍज ए खिलाडी म्हणून मला सर्वप्रथम जर कुठला इंटरेस्ट असेल तर ते प्लेग्राऊंड मध्ये जास्त इंटरेस्ट असतो, म्हणून आम्ही जास्तीत जास्त मलाडमध्ये तुम्ही बघा की प्लेग्राऊंड आम्ही हे केलं. आणि दुसरा इथे म्हणजे मढला दोन कामाची फार आवश्यकता होती, एक तर प्लेग्राऊंड आणि दुसरा हॉस्पिटल. आणि हॉस्पिटल पण योगायोगाने आम्ही तिथे आता ते प्लॉटला डिरिझर्व करून आता हॉस्पिटलचं रजिस्ट्रेशन टाकलंय, त्याच्यामध्ये हॉस्पिटलचाही तर ठीक आहे, वाद आहे, ते वाद आम्ही आपसामध्ये बसून ते काढूया, पण हॉस्पिटल आपल्याला तिकडे करायचं आहे, त्याची साईज कमी करायची की मोठी करायची ते आम्ही नंतर आपसामध्ये बसून करूया, पण हॉस्पिटलची गरज आहे ना, हॉस्पिटल पाहिजे म्हणजे ते होणारच, त्याच्या संदर्भात ते कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही.
तिथे थोडासा एक वाद सुरू आहे, स्थलांतरित होण्याचा. सर, तुम्ही बंदर विभागाचे मंत्री होतात, पालकमंत्री होतात, तेव्हा तुम्ही ब्रिजसाठी, मढ-वर्सोवा ब्रिजसाठी खूप प्रयत्न केलात. आता बॅनर लागलेले आहेत, सर्व झालेले आहेत आणि लोकांमध्ये आता सुद्धा शंका आहे की निवडणुकीच्या समोर बॅनर लावले जात आहेत, नंतर आमची फसवणूक होते. नेमकं हे कामाला केव्हा सुरुवात होऊ शकते आणि किती वर्षाचा हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे?
नाही, प्रोजेक्ट तर बेसिकली 18 महिन्याचाच होता, पण ज्या टायमाला आम्ही आमच्यातर्फे म्हणजे एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट आदित्य साहेबांकडे होता आणि आम्ही पाठपुरावा केल्यानंतर बरीच आम्ही मिटिंग आलेली, त्याचे मिनिट्स पण आहेत आणि केंद्र सरकारकडे जे आहे ना तिकडची NOC मध्ये उशीर झाला, आता टेंडर निघालेला आहे आणि आपल्याला माहिती आहे गेल्या 7-8 वर्षापासून आमचा प्रयत्न चालू आहे आणि माझा मतदारसंघ जे विशेष करून मढ आणि आजूबाजूचा परिसर आहे तर सगळ्यांनी त्याच्यावरती त्यांचा पाठिंबा होता. वर्षामध्ये काही लोकांचा त्याचा विरोध होता म्हणून ते थोडा रखडला गेला, पण आता ते ब्रिजचाच नवीन अलाइनमेंट झालेलं आहे आणि नवीन ब्रिज होत आहे, तर माझे इलेक्शनच्या आधी 100% ते काम चालू होणार.
याप्रसंगी डॉक्टर नॅक्सन नटके, मुंबई विभागीय काँग्रेस कमिटी महासचिव, माजी नगरसेवक वीरेंद्र चौधरी, वॉर्ड अध्यक्ष विक्रम कपूर, वॉर्ड अध्यक्ष इर्शाद शेख, संगीताताई कोळी यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.